अरे, सौंदर्य म्हणजे क्षणिक आहे, आज आहे उद्या नाही. तेव्हा त्याच्या मागे तू धावू नकोस. मनातील विचार इथं थांबव आणि
मार्ग रोखलाय. तेव्हा ही एक पोरगी पाहिली तेव्हा.
कुठली?
आता ही पोरगी माझ्या मनात भरलेली आहे.
कोण?
ती केव्हाही दूर जाणार नाही.
कोण कोण?
तू, तू.
ए, ए, ए.
ए, एक पोरगी पाहिली होती.
आ?
एक पोरगी पाहिली.
एक पोरगी.
एक पोरगी.
तिचे गोरे गोरे गाल, तिचे काळे काळे बाल, ठुमकत मुरडत चालली होती, ठुमकत मुरडत, ठुमकत मुरडत, ठुमकत मुरडत चालली, मनामध्ये भरली होती एक पोरगी. ही पोरगी, ही पोरगी मनामध्ये, मनामध्ये भरली होती, मनामध्ये पाहिली होती, मध्ये भरली होती एक पोरगी.
ए, नको ना,
ठुमकत मुरडत चालली होती, ठुमकत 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 मुरडत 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 चालली होती, मनामध्ये भरली होती एक पोरगी.
अशा प्रकारे मी एक पोरगी पाहिली आहे.
खरंच मी अगं बाई, पण खरं सांगू का, कमी वेळात जास्त निरीक्षण करतोस तू.
ती माझ्या मनात आहे. हो?
इथं आला आणि तुमचं निरीक्षण मी ऐकलं.
ऐकलं?
पण माझा नाकार आहे.
कारण इच्छेसाठी कमी जरा वेळात वापर केला पाहिजे.
हा. हो, हो, हो.
आणि कमी जरा वेळात वापर केल्यावर ती इच्छा पूर्ण होते.
हा. अहो, पण तुम्हाला समजत नाही कसं? एका हाताने कधी टाळी वाजत नाही, त्याला दुसऱ्या हाताची जोड हवी. आणि ती जोड तुमच्या जवळ नाही.
बरोबर आहे.
मग?
एका हाताने कधी टाळी वाजत नाही.
नाही ना.
दुसऱ्या हाताची जोड हवी.
हो.
तर टाळी वाजते.
बरोबर आहे.
मग ती जोड मी मिळवित आहे आणि ती दे तुला.
मिळणार नाही.
का?
ते अशक्य आहे. कारण प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य आहे. कुणी कुणाशी लग्न करावं हा ज्याच्या त्याच्या मर्जीचा प्रश्न.
अरे!
काय?
मी ठरविलं ते ठरविलं.
हो, तू ठरव ना.
<laughs>
काय हसायचं केलेलं?
मदनेचा धुंदरे धुंद झालेला माणसं. अगे, मदनेचा धुंदरे धुंद झालेला माणसापेक्षा प्रणय प्रेमाळ धुंदीला धुंद मिळते.
ऐकतेस का? हो, हो, बोल, बोल.
ऐक.
हा.
धुंद आज डोळे, हवा धुंद
ओ मामा.
येऊ दे.
नाव सांगा.
हा. धुंद आज डोळे.
डोळे.
हवा धुंद झाली.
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 कशी लाज. धुंद आज डोळे, हवा धुंद झाली. झाली तुझ्या कशी लाज आली. जसा सोन चापा. जसा सोन चापा. चापा. नको सावरू ग तुझे केस हाती. हा, हा. हा, हा. हा, हा. झाली तुझ्या कशी लाज. झाली तुझ्या कशी लाज. नको दूर जाऊ.
किनाऱ्यात खेळते कशी रात वेडी. किनाऱ्यात खेळते कशी रात वेडी.
हो, हो.
अवश्य मिळाले.
हा, हा.
तुला रंग अवश्य मिळाले.
हा, हा. हो, हो.
तुला रंग.
गाली तुझ्या ग कशी लाली आली, गाली तुझ्या ग कशी लाज आली, गाली तुझ्या ग कशी लाज आली.
शांत हो. आता कुठं मी स्वस्थ राहिले तर जातो इथून.
जाईन.
हा.
पण तो केव्हा जाणार आहे?
केव्हा जाणार?
तुला माझ्या समेतच घेऊन
माझी इच्छा नाही, मी सांगितलं तुला.
पण माझी इच्छा आहे.
तुझी इच्छा म्हणजे परमेश्वर इच्छा नव्हे.
नाट्यस्को, नाट्यप्रेमी आणि आमचे हितचिंतक किनळेकर गुरुजी, किनळेकर गुरुजी यांनी माझ्या कलेचा गौरव करून हे 500 रुपयाचं बक्षीस दिले. किरणेकर गुरुजी यांचे आभार मानून बक्षीस स्वीकार करतोय. धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचा मित्र सिद्धेश आणि सचिन बागवे या दोघांनी माझ्या कलेचा गौरव करून हे दोन ठेवले. मग यावेळी मला केलेली इच्छा पूर्ण करण्यासाठी वाटेल ते असू दे, इच्छेसाठी वाटेल ते करेल.
काय? अशक्य आहे ते. हा. काय करशील तू?
जबरदस्त.
कुणावर?
तुझ्यावर.
हे
आणि जबरदस्ती करू.
हा?
इच्छा पूर्ण केली नाही.
हे सैताना.
हे मात्र झाली घे नसेल तर मला होणार होत रे.
हा? अरे ते अशक्य आहे, कारण मी तुला नकार का देते? प्रत्येक स्त्रीला लग्न झाल्यानंतर मानसिक सुख समाधान हवं असतं आणि मला वाटत नाही मी तुझ्याशी लग्न केल्यानंतर सुखी राहील.
लग्न करून पहा, नक्की तुला सुखाने आहे.
करत नाही तुझी मला. हो, आणि तुला काय वाटत काय अशक्य आहे.
कारण तू मला हवे, तुझ्यासाठी वाटेल ते करेल.
अरे माझ्या पाठीशी माझा परमेश्वर आहे. जरी तरी काशी पाषाणी माझा देव आहे. आपल्या रक्षण करते तीच माझी देवता. तो माझा वेग जाऊ नाही. तुझा शरण करेल. सुखाने तुला करायचं असेल दोन करा का तुझा.
ऐकून मला माहीत आहे तुमच्यासारखे कित्येक हे भक्त आहेत आणि हे भक्त त्या देवाची भक्ती करतात.
हा. हो.
तो देव प्रसन्न होतो, या साऱ्या भक्ताची इच्छा पूर्ण करतो. आणि तसा जर तुझा देव आला असेल तर त्या देवाला सांगेल माझी इच्छा आहे लवकरात लवकर पूर्ण करेल.
तर अरे सैताना, तुझी इच्छा म्हणजे वाईट इच्छा आहे आणि मी मध्ये कोणी मेल्याची बावली नव्हे. माझ्या अंगातला पराक्रम आहे, माझ्या कायाचं रक्षण मी करू शकते. वेळ पडली तुझ्या नरडीचा घोट येईल, पण माझी मुक्तता निश्चितच मी करेन.
ए!
काय?
नदीचा घोट घेण्यासाठी जे हस्ते येतील ते हस्ते बाजूला करून या तुझ्या मुखाचा चोळामोळा माझ्या मुखाने करेल.
हा? हो. अरे बोल बोलत सोपे वाटते, कमी करा कमी करता शिरते. बोल आणि सोपे तू कोणते सत्य करतोय तर मलाच फायदा पडतोय.
अगं इच्छासाठी वाट्याच्या करत हा ब्राह्मणाच्या वाट्याच्या खेळाला जाऊन इच्छा पूर्ण करण्यासाठी तुझ्या शरीरावर धारा खाण्यासाठी मला तू दुसरा वाढ आहे.
हा? हो ना? मग माझा प्राण गेला तरी चालेल, पण माझ्या कायेचं रक्षण निश्चित मी करेन. प्राणात
कोणी येणार नाही. मी आहे.
एकाएकी हा उद्गार एका अनोळखी व्यक्तीच्या मुखातून. कोण?
क्षात्र कुलाचा जन्म झाला. पांचाल नगरीचा युवराज हा धनंजय तुझ्या समोर उभा आहे. एका स्त्रीवर अविचारी कृत्य करणारा कोण आहेस तू?
अरण्यात राहणारा ब्रह्मराक्षस तो मी आहे.
काय? ब्रह्मराक्षस? या अरण्यात तुझं वास्तव्य आहे. पण हे ब्रह्मराक्षस, जीवनात जर चार दिवस सुखानं जगावं असं वाटत असेल तर तिच्या असहाय्यतेचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला, हीच तुला विनाशाची बुद्धी निर्माण झाली आहे. आणि तो जर तुझा विनाश होऊ नये तर तिची क्षमा माग आणि जा इथून.
माती मागणारा मी नव्हे. मला धनईचा पूर्ण करण्यासाठी वाट्याच्या थराला जाणारा ब्रह्मराक्षस आहे. ही मला आहे. तिला मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहे आणि या प्रयत्नाचा आवाज येईल तुझा सिर धडापासून वेगळं केलं जाईल.
तर काय तुझी हिंमत लागून गेली आहे? अरे, क्षात्र कुलात जन्माला आलेला धनंजय या तुझ्या पोकळ धमकावणीला घाबरणार नव्हे. तुझा प्रत्येक शब्द हाणून पाडल्याशिवाय हा धनंजय राहणार नाही मात्र विसरू
तुझ्यासारखे कित्येक मला मारण्यासाठी तुम्ही पाठवला शूरवीर, पण ते माघारी परतले नाही का? तर त्यांना ठार मारून त्यांच्या मांसावर ताव मारणारा मी तो ब्रह्मराक्षस
इथंच तू फसलास, कारण अनेकांना तू मारलास, या भ्रमात तू वावरू नकोस.
बोलण्याचा अर्थ
अरे, या जगात एकासारखा एकच असतोय. अरे, अनेकांना मारलास म्हणतात तुला वाटत असेल की तू प्रत्येकाला मारशील. पण तुझा निव्वळ भ्रम आहे याची प्रचिती दाखवण्यासाठी क्षात्र कुलाची महती तुला जर ज्ञात नसेल तर तो क्षत्रियाचं खरं रूप तुला पटकन दाखवण्यासाठी
कोण आहे?
आहा, तुझी संगत नाही कामाची, मी सुंदर कोवळ्या मनाची. तुझी संगत नाही कामाची, मी सुंदर कोवळ्या मनाची. मग मग प्रीती होईल साची, काना गोवळिया कसे वेड लाविले, कानो गोवळिया कसे वेड लाविले. आहा, माझा वंश आहे मोठ्याचा, तू तवयाची नसावयाचा, ऐक्य झालिया नाव रूपाचा, धावती पुसली वेड लाविले.
नमस्कार नमस्कार.
डोळे बरे झाले ना का? परत नमस्कार करते.
हो ना.
प्रसंग दूर झाला, आनंदित झाले आणि नमस्कार करताय.
हो. निश्चय.
पण जो काय प्रसंग घडला, मी तरी म्हणेन दोष त्याचा नाही, दोष तुझा आहे, दोष तुझा आहे.
हा. मग हा, मी काय केलं?
मी स्पष्ट नाही तुला काय दिसतंय चारी बाजूला?
कसं काय? अरण्य आहे ना?
होय ना?
हो
मग अशा अरण्यात, अशा एकांत स्थळात तुझ्यासारख्या सुंदर तरुण स्त्रीनं एकटीनं कधी फिरायचं नसतं. हे संधी साधू असतात, तेव्हा संधी साधते हे सांगता येत नाही.
हो ना. हो हो, बरोबर आहे तुमचं.
बरोबर आहे काय?
हे मला ज्ञात नाही ना हो.
ज्ञात नाही
हो, इथं संकट असतात ते मला ज्ञात नाही.
काय?
हो, इथं मी नवीन आहे.
हे तुला ज्ञात नाही? इकडे नवीन आहे म्हणजे कुठे राहतेस?
हो हो हो. पाताळ बुवा.
काय?
हो ना.
तू या मृत्यूलोकातील नाहीये.
नाही रे.
पाताळ नाव काय म्हणाली?
पाताळ भुवन. पाताळ केतू यांची कन्या, नाव माझं पद्मावती.
नाव पद्मावती.
हो.
मग मृत्यूलोकात काय?
अहो, वनविहार करण्यासाठी.
वनविहार.
हा.
नक्कीच तुझे विचार चांगले आहेत, कारण मृत्यूलोकाला प्राधान्य मुळे दिलं ते का? तर क्षणाक्षणात बदल घडला जाणारा मृत्यूलोक, त्याचा अनुभव घेण्यासाठी बरेच जण इकडे येतात आणि तो अनुभव घेण्यासाठी आला.
हो. हा.
हे निसर्गाचं वातावरणही तुम्ही पाहून मंत्रमुग्ध झालात.
हो ना.
संकट आलं, सर्वावर पाणी पडलं, संकट आता दूर झालं.
हो. हो.
म्हणून तुम्ही जर म्हणत असाल की संकट संपलं तर ते चुकीचं आहे.
हो. म्हणजे परत येईल?
हो, याला कारण आहे. कारण जसा निसर्गात बदल होतो तसा इकडे संकटातही बदल घडत असतो.
हा. अगं बाई.
तेव्हा काय संकट येईल सांगता येत नाही.
हो.
म्हणून जर आपलं मनोरंजन झालं असेल तर जास्त वेळ इथं न थांबता तुम्ही तुमच्या स्वस्थानी करा, पण आम्हालाही जायला हवंय की याच्यासाठी आमची
हो, जायचं. हो. धनंजय. काय?
कुणाला? माझं नाव कसं माहिती? तू इकडं पहिली आलीस.
हो.
खोटं बोलतायस, खरं सांग.
हो, नाही हो. नाही.
तू जर या पाताळ भुवनातून जी मृत्यूलोकात आलीस ना,
हा.
प्रथमच आली म्हणालीस, मग मी जात असताना माझ्या नावाला हात कशी काय मारलीस तू?
हो, खरंच. ओळखा.
हुशार आहेस, धूर्त आहेस. ब्रह्म राक्षसाशी आमचा संघर्ष झाला, पण ज्यावेळी आम्ही एकमेकांची ओळख केली त्यावेळी ते नाव मात्र बरोबर लक्षात ठेवलं तुम्ही.
हा. लक्ष होतं माझं.
पुढं
तुमचे पराक्रम याला कारण आहे, चौकशी करायची होती तुमची.
धक्का मारला. चौकशी कुणाची?
हो. तुमची तुमची.
हे आमची चौकशी काय करायचं?
हो. हा. मला ते सांगा, तुमचं लग्न झालंय का?
ए! काय? तू इकडे का आलीस? मनोरंजन नाही.
हो. नाही.
तुझा उद्योग ओळखला मी.
काय?
तुझा धंदा चांगला आहे.
कोणता?
आणखी कोणता?
काय?
तिकडून इकडे का फिरतेस हे आता कळलं.
का बरं?
दुसऱ्यांची लग्न ठरवायला फिरतेस.
नाही हो बाई.
मग लग्न जर ठरवायला फिरत नाही तर माझा लग्नाचा नेमका का विषय?
याला कारण आहे.
याला कारण हे उत्तर, आमचं लग्न झालं नाही, आमचं लग्न झालेलं नाही.
तुम्ही उत्तर द्या. काय? बरं झालं.
हे
बरं होईल ना.
असं
तिकडची तुम्ही मृत्यू लोकात एखाद्याचं लग्न झालं नाही तर त्याचं लग्न कधी होईल याकडे प्रत्येक जण पाहतात आणि लग्न झालं नाही तर तुम्हाला बरं वाटतंय काय ते?
काय झालं? होईल ना, होईल. नाही नाही नाही, अहो ते जाऊ दे, पण तुम्ही मला सांगा.
लग्न झालं नाहीये पण पुढचा म्हणता ऐकून घेतलं नाही तुम्ही.
नाही, हो ना, बरं झालं. काय?
लग्न झालं नाही आणि एवढ्यात लग्न करण्याचा विचारही नाहीये.
हा,
मिळालं उत्तर, झालं समाधान.
अहो पण लग्न करायचं नाही? तुम्हाला इथं काही वेगळं वाटत नाही का?
काय वेगळं वाटणार?
इथं मी आले, तुम्ही आलात, काही क्षण आपण बोललो, चौकशी झाली, काही वेगळं वाटत नाही का?
इकडे वेगळं वाटण्यासारखं काय आहे? तुम्हाला आहे, आम्हाला नाही.
हो हा,
याचं कारण आम्ही इकडे बरीच वर्ष काढली.
अगं बाई,
अर्थात या मर्त्यभूमीवर आम्ही वास्तव्याला आहोत.
हम्म,
अर्थात याच्यात नाविन्य असं आम्हाला नाही, अनोळखी येतात त्यांना नाविन्य वाटतं, पण खरंच आम्हाला काही वाटलं नाही.
काहीच वाटत. अगं बाई, हा, हो पण तुम्हाला कसं नाही समजत नाही यांना.
बरं, वाटण्यासारखं काय आहे? काय ते?
एवढा इशारा केला मग असंच करते ना. आता शेवटची संधी काय तर प्रेमानं निशाणा साध. हो, असंच करावं.
बस.
निशाणा तुला दिसला ना.
आणि ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि ज्या प्रेमानं एकमेकाला आपण जवळ घेतलं, प्रेम केव्हा गुन्हा नाही. माणसानं प्रेम एकमेकावर अवश्य करावं, पण केलेलं प्रेम ते कधी अर्धवट ठेवू नये. आमचे मित्र समर्थ नाईक यांकडून माझ्या कलागुणाचा गौरव करणे पारितोषिक आहे. समर्थ नाईक यांच्यावर तुम्हा सर्वांचे आभार मानून या पारितोषिकाचा स्वीकार. नाट्यस्को किनळेकर सर यांकडून आमच्या हार्मोनियमवर अमोल मोठे माडकर यांच्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी हे 500 रुपयाच्या पारितोषिक आहे. अमोल मोठे माडकर यांच्या वतीने या पारितोषिकाचा स्वीकार करून सर यांचे व तुम्हा सर्वांचे आभार मानतोय. अर्थात हे प्रेम अर्धवट नाही राहणार, पण एक मात्र प्रश्न आहे. कारण 12 वर्ष गुरुग्रही असणारा हा धनंजय आज साम्राज्याच्या दिशेने जात असताना तुझी भेट झाली. अर्थात या प्रेमाला खरी संमतीची गरज म्हणजे होकाराची गरज कोणाची आहे?
कुणाची बरं?
माझे पिताजी. त्यांनी जर होकार दिला तर धनंजय लग्न तुझ्याशीच करणार आहे.
हा. हो ना.
आणि घाबरू नकोस, माझा विश्वास आहे, माझे पिताजी नक्कीच या प्रेमाला संमती देतील.
काय? मग आता काय होईल?
आणि हा निर्णय या क्षणी घ्यायला हवा, याचं कारण तू इकडची नाहीये.
हा. लवकरात लवकर. हा.
समजा आता पाताळ भुवनात गेली, पुन्हा कधी वेळ जाईल हे सांगता येत नाही. अगोदर होकार घेण्यासाठी दरबारी जाऊया, नंतर तुझ्या संस्थेने.
हो, चालेल.
जरी यौवनाचा फुले हा पसारा किती.